मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेता क्षणी लाडक्या बहिणींसाठी घेतला मोठा निर्णय आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ सुरू. लाडक्या बहिणींचा सहावा हप्ता हा लगेच येणार. लाडक्या बहिणींना 2100 रुपये तर काही बहिणींना 9600 रुपये मिळणार. तर एका विशेष योजनेच्या अंतर्गत महिलांना 15,000 रुपये सुद्धा मिळणार आहे. तर कोणत्या महिलांना हे 15,000 मिळतील, काय आहे पात्रता, शपथविधी झाला, महिलांसाठी केल्या जबरदस्त घोषणा, महिलांसाठी आनंदाची बातमी. देवेंद्र फडणवीस यांचा काल संध्याकाळी 5 वाजता शपथविधी झाला. शपथविधी झाल्यानंतर ते राज्याचे मुख्यमंत्री बनले आणि पहिली कॅबिनेट बैठक घेतली आणि त्यानंतर पत्रकारांशी बोलताना जबरदस्त पारदर्शक पद्धतीने जलद रीतीने हे हप्ते वाटपाचा कार्यक्रम सुरू होतोय. आणि महाराष्ट्रातील 6 विभागातील 12 जिल्हे पहा, सगळ्यात आधी हे 12 जिल्हे आहेत. फक्त बँक खात्याची जी अडचण आहे ती महिलांना होऊ शकते, कारण की आता पैसे येणार आहेत. कोणत्या त्या बँका आहेत, कोणत्या बँकांमध्ये पैसे येतील ते आपण जाणून घेऊयात. कोणता जिल्हा आहे जो आहे सगळ्यात आधी असणार आहे, आधी पैसे कोणत्या महिलांना 15,000 रुपये त्या ठिकाणी मिळू शकतात. अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेले आहे. तर पहा, योजना जी आहे ती निकषांविषयी देखील तिथे बोललं गेलेलं आहे आणि अक्षरशः भरपूर महिला रद्द होणार आहे. त्यांनी उदाहरण देऊन देखील सांगितलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री आपले लाडके एकनाथजी शिंदे हे देखील यावरती बोललेले आहे. त्यांनी देखील एक विशेष आदेश दिलेला आहे. सगळ्यात आधी 2 जिल्ह्यासाठी सकाळीच हप्ता सुरू होतोय, त्यानंतर लगेच दुसरे 4 आणि त्यानंतर पुढचे 4 दिवसांमध्ये हा सगळा कार्यक्रम आवरणार आहे. तुम्हाला 2100 येणार रुपये, 9600 कोणाला येणार, 15,000च्या यादीत तुमचं नाव आहे का, लक्षपूर्वक ऐका आणि अटीसुद्धा समजून घ्या. त्या काही अटी तुम्हाला पूर्ण कराव्या लागणार. त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे. बँक खातं कुठलं लागणार आहे, अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आता पहा, आचारसंहिता होती म्हणून हप्ते बंद झालते, निकाल लागला, निकालानंतर सरकार स्थापन व्हायला उशीर झाला, पण जो आहे शपथविधी झाला आणि त्यातच बैठकीनंतर प्रचंड मोठा निर्णय झालेला आहे. जबरदस्त पैसे वाटप. आता फक्त ही एक चूक करू नका, नाही तर पैसे येणार नाही. खात्याच्या संदर्भात, कागदपत्रांच्या संदर्भातची ही बातमी आहे. तर बघा, या 3 गोष्टींच्या बाबतीत छोटी जरी चूक झाली तरी महिलांना पैसे येतील आणि तुम्ही कदाचित 2100 काय तर 9600 काय, कदाचित 15,000 देखील मुकू शकता. मग तुम्ही या योजनेबाहेरच होऊ शकतात. आता महत्त्वाचं झाले, आता सगळ्यात आधी जाणून घेऊयात कोणत्या बँकेमध्ये आधी पैसे, कोणत्या महिलांना सगळ्यात आधी पैसे आणि त्यानंतर कोणत्या महिलांना 2100 मिळतील, कोणत्या महिलांना 9600, कोणत्या महिला आहे ज्या 15,000 मिळण्यासाठी पात्र आहेत. तुम्हाला विनंती आहे की चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करायचं आहे. त्या ठिकाणी लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. अतिशय महत्त्वाची माहिती, महाराष्ट्रातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे, बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे आणि एकनाथजी शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे.
पहिली राजभवनात त्यामध्ये एक मोठी घोषणा झाली. 3 ते 4 घोषणा झालेल्या आहेत. त्यामध्ये लाडका भाऊ ते लाडकी बहीणपर्यंत सगळ्या घोषणा झालेल्या आहेत. लाडक्या बहिणींसाठी स्पष्ट ते बोललेले आहेत की जी DBT आहे जिल्हे आधी आणि कोणत्या खात्यामध्ये आता पैसे हस्तांतरित करायचे आहे, कोणत्या बँकेमध्ये पैसे, पण त्याआधी त्यांनी याविषयी क्लिअर केलेलं आहे की पत्रकारांनी त्यांना विचारलं होतं की 1500 रुपये मिळतील की 2100 रुपये मिळतील. त्यावर ते क्लिअर म्हणाले की आम्ही आश्वासन दिलेलं आहे ते 100% पूर्ण आम्ही करणार आहोत. त्यामध्ये फक्त जे अटी आणि निकष या बाबतीत जे त्यांनी सांगितलं ते अगदी व्यवस्थितरित्या जाणून घ्यायचं आहे. अगदी हे जे आहे ते अगदी महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामध्ये कोणत्या महिलांना 2100, कोणाला 9600 तर कोणाला 1500 येणार. तर आता बघा पैशांचं काय झालं आहे. सरकारने एक गॅसची योजनासुद्धा काढलेली आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला निकष जे आहे ते समजावून सांगितलेले होते. तर काही जण जे आहेत तर त्यांच्याकडे 4 चाकी वाहनं आहेत, काही जण आहेत की जे इन्कम टॅक्स भरतात, काही जण असे आहेत की ज्यांच्या घरामध्ये संपूर्ण कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती सुद्धा आहे. तर अशा व्यक्तींना हे पैसे येणार का, तर हा प्रश्न सर्वच महिलांना असेल. तर लक्षात घ्या, जेव्हा आपण फॉर्म भरलेले होते तेव्हा आपल्याला हमीपत्र दिलेलं होतं, त्याच्यावरती जर आपण व्यवस्थितरित्या माहिती भरली असती तर त्यांनासुद्धा ते सोपं गेलं असतं आणि आपल्यालासुद्धा ते सोपं गेलं असतं. पण इथेच बऱ्याच महिलांची चूक झालेली आहे आणि त्याच्याचमुळे इथे आपण फसलेलो आहोत की आता त्यांनी असं सांगितलं निकष जे आहेत ते व्यवस्थितरित्या चेक केले जातील. जे काही हमीपत्र आपण दिलेले आहेत तर त्याच्यानुसार आपलं नक्की काय आहे, किती उत्पन्न आहे, आपल्या घरामध्ये फोर व्हीलर आहे का, या सर्व बाबी चेक केल्या जातील आणि मगच आपल्याला कदाचित पैसे दिले जातील. आता बघा, एकदा जिल्ह्यांची नावे आपण घेणार आहोत. जिल्ह्यांच्या नावानंतर त्या ठिकाणी कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे येणार याविषयी लगेच तात्काळ माहिती घेणार आहोत. आता पहा सरकारने काय केलंय, 6 प्रशासकीय विभाग जे आहेत 2 जिल्ह्यांची त्या ठिकाणी निवड केलेली आहे या ठिकाणी. तर बघा, पहिला विभाग जो आहे तो आहे अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये आहे अकोला आणि अमरावती हे 2 जिल्हे आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, ज्याचं नाव औरंगाबाद विभाग, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर त्या ठिकाणी असू शकतो. त्यानंतर कोकण विभाग, कोकण विभागामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग. त्यानंतर पुढचा जो आहे ते आहे नागपूर विभागामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोली हे 2 जिल्हे त्या ठिकाणी असू शकतात. त्यानंतर नाशिक विभागामध्ये जवळपासचेच जळगाव आणि अहमदनगर, तर यामध्ये ही ठिकाणं असू शकतात. पुढचा विभाग आहे पुणे विभाग. पुणे भागामध्ये पुणे आणि सातारा. आता हे जिल्हे निवडत असताना लोकसंख्येचा विचार केला जातो. त्यानंतर कुठे फॉर्म अर्जामधल्या त्रुटी या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आता झालेल्या आहेत. तर आपण पाहूया काय झालं, अनेक महिलांनी आता कोणत्या बँकांमधले अकाउंट जे आहेत ते आहेत.
तर बघा, आमचे पैसे कधी येणार, तर त्यावर बोलताना मुख्यमंत्री होते ते पूर्वीचे उपमुख्यमंत्री सध्याचे एकनाथ शिंदे म्हणाले की पैसे तुम्हाला योजना जी आहे ती ते आमचं उद्दिष्ट आहे की आम्ही ही योजना चालूच ठेवणार आहोत, त्याबद्दल तुम्ही बिलकुल काळजी करू नका. आम्ही योजनाच चालू करण्यासाठी चालू केलेली आहे. आणि हे जे बँक खातं आहे तर बघा, यावरती चर्चा होताना दिसत आहे की कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे येणार नाही, कारण की पहा लगेच आपण जाणून घेऊया 2100 कोणाला, त्याचबरोबर 9600 कोणाला आणि 15,000 रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे याविषयीची अतिशय महत्त्वाची माहिती आता लक्षपूर्वक त्या ठिकाणी जाणून घ्यायची आहे. तर बघा, जे बँक खातं आहे तर ते 12 नॅशनलाइज बँक आहेत. पहा, जसं की Union Bank of India, Bank of Baroda, ICICI, त्याचबरोबर Punjab and Sind Bank, Central Bank of India. तर अशा काही 12 बँक आहेत ज्या राष्ट्रीयकृत बँक आहेत. आणि या व्यतिरिक्त ज्यामध्ये HDFC आलं, ICICI आलं, ॲक्सिस बँक आलं, त्याचबरोबर अशा काही प्रायव्हेट बँका आहेत की ज्या टॉपला आहेत. तर या व्यतिरिक्त जरी तुमचं नाव तुमच्या आधीचे पैसे आले असतील तर नक्की तुम्हाला पैसे येणार म्हणजे येणार, त्यामुळे तुम्ही काळजी करण्याची गरज नाही. त्याच्यामुळे त्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे आणि ज्यांना पैसे आलेले आहेत तर त्यांना काळजी करण्याची गरज नाही. पण आता काळजी ह्या महिलांना करायची आहे की ज्यांचे पैसे पहिले आलेलेच नाही आहेत, म्हणजे एकही रुपया तुम्हाला मिळालेला नाही, अशा महिलांना 9600 रुपये मिळतील. पण कधी, जेव्हा तुम्ही बँकमध्ये जाऊन तुमचं आधार सीडिंग जे आहे ते करून घ्याल, तुमचं DBT account जे आहे ते चालू असायला हवं. याच्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि एक फॉर्म भरावा लागतो, आपला फोटो या गोष्टी ज्या आहेत त्या बँकेत घेऊन जायच्या, तिथे आपल्याला फॉर्म मिळतो, तो फॉर्म भरून द्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पैसे जे आहेत ते येणार आहेत. बघा, बऱ्याच जणींना काहीच पैसे आलेले नाही, तर अशा महिलांना 9600 रुपये येऊ शकतात आणि बऱ्याच जणी ज्या आहेत तर त्यांना 1500 रुपये येऊ शकतात, तर किंवा मग 2100 रुपयेसुद्धा येऊ शकतात. आता ते गव्हर्नमेंट आपल्या निर्णय जे आहे ते कळवतील आपल्याला आणि त्याच्यावरूनच आपल्याला कळेल. आणि 15,000 कोणाला, तर बघा, जाहीरनामा तुम्हाला आठवतोय का? सरकारचा जाहीरनामा जो जाहीर केला गेला होता, तर त्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं ज्या आशा सेविका आहे, अंगणवाडी सेविकासारख्या, त्यांचं मानधन जे आहे ते वाढवून 15,000 रुपये त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर त्यावेळी या व्यतिरिक्त घोषणेपूर्वी त्यांनी सांगितलं होतं की अर्धवेळ काम करून महिलांना 11,000 रुपये महिना मिळणार होता. म्हणजे 4 तास काम करून देखील काही महिला ज्या आहेत त्या टाटा समूहाबरोबर त्या ठिकाणी करार करून त्या ठिकाणी जे पैसे आहे तर ते वाटपाला देखील आता सुरुवात होऊ शकते. म्हणजे 11,000 देखील त्या ठिकाणी महिला आता मिळवू शकतात. तर नक्कीच ही बातमी जी आहे ती महत्त्वाची आहे आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलत आहात, तुम्हाला ही बातमी कशी वाटली आणि तुमच्याकडे याच्या काही हालचाली सुरू झालेल्या आहेत का, ही संपूर्ण माहिती तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायची आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत व्हॉट्सअपवरती शेअर करायला विसरू नका.